आपल्या आईचं मस्तपैकी काय चाललंय, काय चाललंय आई?
मटकीचं कालवण करायचे.
सकाळ सकाळ आपली आई वाड्यावरती मस्तपैकी मटकी बनवते मित्रांनो आपल्याला खायला. काय करायचं या जागेवरती?
अहो, या जागेवरती शेड मारायचं, शेड
मेंढ्याला शेड.
हा.
हे जे खांबाचं हिथला मागचा कोपरा, हिथून अशी आपली तार बघा, ते जे लिंबाचं झाड आहे ते हे उभं राहिले. अलीकडे ते मित्रांनो मोठे आहे जरा, पलीकडचं बारक आहे. मोठं बारीक असलं तरी गड्यांची मैत्री लय खतरीत दिसती या. तर मित्रांनो आपला वाडा जाग्यावर आला की ही आपली साळीची गँग पहिली आपली वाड्याला पळती. ए मेंढर नका बजू, मेंढर नका बजू. मग आप्पा आज मेंढरा ग,
बोला. आज मेंढरा काय बाबा, मेंढरा का हे ना आज.
हा आपली मेंढरा बी सरत्यात इथे. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपला वाडा 2-4 दिवसासाठी लय पावसामुळे आलाय माराडीवरती आणि लय पाऊस पडत होता मित्रांनो. लय पावसामुळे आपला वाडा माराडीवरती आलाय आणि आपण काय आपल्या माराडीवरती नाही, आपण दुसऱ्याच्या जागेवरतीच आपल्या आता मराड म्हणजे आपली मेंढरं बिंढरं बसावतोय. आणि आपली जी जागा आहे मित्रांनो, तर त्या जागेवरती आम्ही काय करतोय, जागा कशी तयार केली आणि मेंढरांसाठी आम्ही काय करणार आहे ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. ही सगळी आहे आपल्या मेंढरांची मराड मित्रांनो. हो का, ही असं म्हणजे ही दुसऱ्याची जागा आहे आणि त्यांचा काय वाडा आला नाही, आपल्या मेंढरांना काय बसवाय आम्हाला जागा नव्हती, म्हणून म्हणलं तुमचा वाडा येऊस तर 2-4 दिवस आम्ही बसतो तुमच्या जागेवरती. आणि हो का, ही सगळी शेरडं बिरडं बांधले ते मित्रांनो. मेंढरांना वाईज बाहेर काढले. आता ते सकाळी लोटायचं होतं यातलं, अजून काय डीग बिग नाही भरलं, आतलं लोटायचं होतं, त्याकरता आपल्या दादांनी मेंढरं बाहेर सोडली, मग लोटून बिटून घेतलं आम्ही. आपल्या आईचं मस्तपैकी काय चाललंय, काय चाललंय आई?
मटकीचं कालवण करायचे.
मटकीच?
हा, कांदा बिंदा तळून घेतला. आता ही मटकी टाकून घेते या.
सकाळ सकाळ आपली आई वाड्यावरती मस्तपैकी मटकी बनवते मित्रांनो आपल्याला खायला. तर मित्रांनो सगळे आपली मेंढरं आहेत इथं आणि हे मेंढराच्या पड्याला हे अशी साडी का बांधली माहिती आहे का? ही साडी मित्रांनो आपल्या इकडं लांडगा मामाला येत, लांडगं भरपूर येत आणि ते लांडगा असं साडीला ह्याला असं बांधलं ना रातचं की भेटेत, ती भेटेत, त्याकरता ही आपली साडी बांधलेली. म्हणजे असं ही साडी फडफडफड केलं की लांडग्या ह्याला घाबरून असं सहजासहजी मंदुरात उडीत नाही, नाहीतर लांडगा मंदुरात उडून इकडं कोकरी बिकरी भरपूर पळवतात, त्याकरता आपली अशी साडी बिडी बांधलेली आहे. तर मित्रांनो आपल्या इथं आलाय वाडा आणि त्या वाड्या बघा कशी दोन शिंगर आहेत. हे एक शिंगरू आहे आणि हो का ह्या इथे एक, त्यांची ही 5-6 गोडी आहेत आणि त्या 5-6 गोड्यात ही दोन शिंगर झाले ते त्यांना बघा कशी.
बारकं घोडं मित्रांनो, बारकं काय का असा भारी दिसते एकदम, ते एकदम मस्त दिसते ते.
एक गोड आहे.
तर मित्रांनो, मी ज्या जागेबद्दल बोलत होतो ना त्या जागेवरती फायनली मी आलेलो आहे. आणि ती जागा आपली जी मी ज्या जागेवर उभं आहे तीच जागा आहे. तर इथं आपण मुरुम बिरुम टाकलाय आणि आपण काय करणार आहे ते आपल्या आप्पांना विसरू जरा. तर अशी खाली रोडपर्यंत हो का, ती खालनं जे गेलं ना डांबरे रोड, त्या रोड खाली तामणवाडीला जातो आपला. आणि त्या रोडच्या तिथून अशी इकडं वरती हितवर ह्या बांधापर्यंत आपली जागा आहे मित्रांनो. इथून खाली आपण रस्त्यापर्यंत, इथून वरती ते भाऊचं आपलं त्यांचं पाल आहे ना, ते थोडं खाली आपलं भाव आहेत. आणि तिथून मागं तिकडं पलीकडं आपल्या नानांची जागा आहे. तर या जागेवरती आम्ही काय बनवणार आहे बघा. JCB BCB आलती काल, ते इथंच लावून गेले JCB BCB मित्रांनो. त्यांनी सगळं हे आपलं मुरम बिरम बराच मुरम टाकला इथं. जवळजवळ आम्ही मित्रांनो 20-25 टाकल्या मुरम टाकलेलं आहे. तर कालच्याला दिवसभर आपलं दादा इथंच होतं, म्हणजे हे JCB tractor आलती आणि ह्यांच्यापाशीच थांबलं होतं जरा. ट्रॅक्टरच्या टाहल्या आणि हे मुरम बिरम इथं खाली करून ह्या जागेची जरा लेवल बिवल करून घ्यायची होती, त्याकरता आपलं दादा थांबलं होतं इथंच. आणि मी आपलं काल दिवसभर मेंढराक होतो. तर आपले मुरमाच्या टाहल्या जवळजवळ इथं मित्रांनो 25 ते 26 टाहल्या मुरमाच्या टाकल्यात खालीपासून तर हितवर. आणि असं मुरम बिरम टाकून सगळे अशी लेवल केलेली, अशी लेवल बिवल. आणि इथं आपण काय तयार करणार आहे याच्यात आपला आप्पा जरा बोलावलंय आप्पांना बी. आप्पांकडूनच तुम्हाला सांगतो मित्रांनो काय करायचे. आणि आपण म्हणजे खास मेंढरांसाठीच बनवणार आहे या ठिकाणी काहीतरी. आप्पा काय करायचे या जागेवरती?
अहो, या जागेवरती शेड मारायचं, शेड पुण्याला.
मेंढ्याला शेड.
हा.
तर मित्रांनो लय पाऊस पाणी पडतोय आणि लय पाऊस पडत असल्यामुळं आपल्या मेंढरांना आपला निवारा केलाच पाहिजे. त्याकरता आपले हे आता मुरुम बिरुम झालाय, आता काम चालू होईल हा?
हा, काम चालू करून वरून पत्रा टाकून अंगर लावून शेड करायचं या.
आता मेंढराला मस्तपैकी शेड तयार करायचे. आता गेल्या वर्षी मित्रांनो आपण आपल्याला राहण्यासाठी घर तयार केलं होतं, यंदा आपल्या मेंढरांना राहण्यासाठी घर तयार करतोय.
शेड तयार करायचं.
आणि या ठिकाणी हो का हे असं ह्या जागेत संपूर्ण JCBने काल सगळी जागा बिगा एकदम लेवल बिवल केलेली आहे. आणि याच जागेत आपलं आता मेंढरांसाठी शेड तयार होणार आहे आपलं. तर शेड काही जास्त मोठं नाही होणार मित्रांनो. तर हो का हे जे खांबाचं इथला मागचा कोपरा, इथून अशी आपली तार बघा, ते जे लिंबाचं झाड आहे त्याच्या पलीकडचं तिथं थोडं असं खाली आहे आणि खालून अशी तार घेऊन असं सगळं तार कंपाऊंड होणार आहे. आणि आपलं शेड ना या आप्पा जे उभं राहिले तिथं आप्पा आहे त्याच्या थोडं इकडं पाठीमागच्या साईडने असं बघा त्या तिथून म्हणजे बोटाच्या सामने इथवर असं पुढं नाही, इथून मागं असं आपलं शेड तयार होणार आहे मेंढरांसाठी. आणि तिथून खालच्या साईडला खाली जरा तार म्हणजे असं आखोर, म्हणजे एकदम आपलं नियोजन एकदम खतरनाक आहे मित्रांनो.
आपला रोड आहे मित्रांनो, बघा ह्या साईडनी ह्यो अख्खा रोड आहे. आणि इथून इकडच्या वरच्या साईडला ना, वरच्या साईडला ह्या अख्खा मुरम टाकला, इकडं आपली तारबीर होणार. ह्यो आपल्या भाऊंना आणि त्यांना जाण्यासाठी रोडवरती ह्या रोडने असं वर असा 10 फूट रस्ता आहे, हा सरळ वरती आहे. वरच्या साईडला आपल्या नानांच्या शेडपर्यंत रस्ता. आणि आता अशी इथून खाली आपली तार. तर मित्रांनो आता आपला वाडा बी फुटलेला आहे. हे बघा आपल्या भाऊंची मेंढर आहेत सगळी आणि वरच्या साईडला आपल्या नानांची. तिथं मध्ये ही मधून वरती शेडापर्यंत आपलं नाना आहेत आणि इकडं खाली आपलं सगळी भाऊंची मेंढर, आपल्या भाऊंचं बिराड का इकडं पडेल आणि आपला वाडा तर तिकडं पडेल मित्रांनो. हे उभं राहिले अलीकडे ते मित्रांनो मोठे आहे जरा, पलीकडचं बारकं आहे. पण मोठं बारीक असलं तरी गड्यांची मैत्री लय खतरीत दिसती या. हो का, एकदम एकामेकाला सोडानात गडी दोघं बी नुसतं इकडं तिकडं. सकाळी म्हणजे जसं त्यांचा वाडा आला तसं मी बघतो या, एकामेकाला सोडित नाही, नुसती एका मागं एक हिंडत्यात हे दोघं जण. तर मित्रांनो आपला वाडा जाग्यावर आला की ही आपली शाळेची गँग पहिली आपली वाड्याला पळती. तर आपली अर्जुन ती शाळेला आलती, पडली का? लागलं काय? कुठं लागलं? कुठं लागलं? लागलं नाही ना. आणि हा आपला बाबू, ए बाबू थांब, बाबू थांब, बाबू मग कितवीला आहे तू? दुसरीला गेला बाबू मित्रांनो. आता बाबू काय नव्हता आपल्या व्हिडिओमध्ये इतक्या दिवस, आता बाबूचा बी वाडा आलाय आपल्या इथं, त्यामुळं आता बाबू बी असतो. आणि आपली पगू शाळा भरल्यावर शाळेत आलती ना, आता वाड्यावर पुन्हा. आज सुट्टी आहे काय? आज सुट्टी आहे मित्रांनो ह्यांना. तर आता वाडा इथं आला जाग्या पाण्या, इथनं काय जवळ आहे खाली गावात शाळा, त्यामुळं वाड्यावरूनच आपली येऊन जाऊन करते ती गँग. तर मित्रांनो आपली अर्चून ती म्हणली आता आपण बॅट बॉल खेळायचं. तर आपल्या अर्चुनी बघा बॅट आणली आणि बॉल. तर पहिलं बॅटिंग कोण करणार आहे? बाबू. हा बाबू, बाबू कधी बॅट, चला बाबू ते घे बॅट. हा जावा चला. अर्चू बॉल टाक तिकडून बाबूला. इकडे पटांगणात ये बाबू, बाबू इकडे थांब पटांगणात. ओके इथं थांब, ओके इथं, ऐ हो हो ओके इथं थांब. तर आता हो का आपला बाबू बॅटिंग करतोय. अरे रे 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 रे, चुकीचं झालं राव. नेट बॉल टाक, हा नेट टाक केला का? ए मेंढर नका बजू, मेंढर नका बजू. हा हा बाबू चांगला. बाबू इकडे ये, अलीकडे ये, अलीकडे ये. ये अजून इकडे, अजून मागं सर, अजून मागं सर, अजून मागं सर बाब्या. अरे रे बाब्याला हाणायच जमाना. होय पगू, बाबूला हाणाय जमाना नाही.
आता सकाळ सकाळ आपली मेंढरं सोडले ते मित्रांनो. आणि इकडं आपल्या मेंढरांना आता आपण डोंगरामध्ये चारा नेणार आहे. इकडं काय पडकं बिडकं नसतात, इकडं आलं की आपल्या डोंगरानेच मेहरं चारायला लागतात. तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्तपैकी दऱ्यातलं यातलं वातावरण पाहायला मिळणार आहे. तर त्याकरता आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आपली मेंढरं आले ते बघा इकडं आता डोंगराला जरा वरच होती गडीवर. तर हो का, कसं आहे मित्रांनो आपल्या इकडचं दर बिर शेरड बिरड आपल्या अख्खी तंटण्याचा पाला खाते ते. हो, शेरड खाली तंटण्याचा पाला आणि मेंढरं आपल्या ह्या काड्या कुड्यांचं डोंगरातलं यातलं गावात खाणार. आता मस्तपैकी आलोय आपण डोंगरात. आणि आता डोंगरात आपली मेंढरं चारायची अशी. चारा तर काय एवढा झाला नाही मित्रांनो, तंटणे बिंटणे फक्त हिरव्यागार झाल्या ते. शेरडाचं चांगलं आहे पण मेहराला अजून नाही एवढा चारा. तर मित्रांनो, हे काय आहे बघा आपल्या हे डोंगरात ना, आणि मला पहिलं कळत होतं तेव्हा हे जरा औषधासाठी बी वापरतात. तर नेमकं हे काय आणि ह्याचा उपयोग काय असतो, ह्याचं नाव काय आहे, नाव तर काय मला माहीत नाही, पण तुम्हाला जर ह्याचं नाव बी माहीत असेल ह्या झाडाचं तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो नेमकं ह्याचं काय नाव आहे. तर मित्रांनो, कसं आहे आपल्या डोंगरातलं कड हो का, या असं कड्या कुड्याने आपली मेंढरं चरू शकतात मित्रांनो. कारण का तर दुसरी काय अशी गुरं बिरं काय चरत नाही, असं कड्यातनं आपली शिरडं बिरडं अशी कड्यातनं खाली दऱ्यातनं बिऱ्यातनं चरतात. आणि आपल्या डोंगरात सपाट रान नाही, असं नुसतं कड्या कुड्याचं आणि दगडाचं रान आहे आपल्या इकडं. त्यामुळं पावसाचे बी उसाची बी आपली मेंढरं चरतात. आणि मित्रांनो, मधून अजून पावसाची बी पाळी येते, येतोय काय पाऊस काय अजून मी तर अंगावर बी नाही आणलं. तर मित्रांनो, अंगावर तर काय आणलेलं नाही आणि अशी पावसाची झमझम चालू आहे. पाऊस येतोय मित्रांनो, मधून मधून पावसाच्या पाळ्या येतात. त्याकरता आपलं इथं एक झाड आहे, हे झाडाच्या व्हायचं शेजारी बसलोय, कारण का तर ह्या झाडाच्या आणि आपलं थोडाफार पाऊस लागायचं, पावसापासून बचाव होतो. त्याकरता आलोय बाबा व्हायचं म्हणलं पावसाचं भिजायचं तरी नाही, भिजल्यावर आजारी बिजारी पडेल. आणि मित्रांनो, छत्री आणायचं लक्षात नाही राहिलं, त्याकरता असं झाडा झुडपाच्या कडेला बसलं तरी वाईट पावसापासून बचाव होतो आपला. मागून तर चांगलाच पाऊस आलाय मित्रांनो. मेंढरं तर आपली पडायला चरते ते हो का, कड्या कड्याने चरते ते. पण हे पाऊस तर लय जोरात आलाय लागा, अंगावर आणलं असतं ती. ते मित्रांनो तसं छत्री बित्री वागवायचं येतो कटाळा, पण जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा असं वाटतं आईला अंगावर आणलं असतं तर बरं झालं असतं. पाऊस तर लय वाढला या, मेंढरं तर पड्याला कड्याला गेले ते, मी झाडाच्या कडेला आहे पण मी बी चांगलाच भिजायला लागलोय आता. ह्या पावसाचं बी काय कळत नाही मित्रांनो. अशी पाळी झाली की गावात बिवात सगळं भिजवून टाकलं. थांबलेली मेंढरं चांगली चरत होती, आता बघा सगळी गोळा झाले ते मेंढरं आपली. हो का पडेल सगळी मेंढरं उभे राहिले ते एका जाग्यावर, आता काय चरणार बी नाही मित्रांनो. आणि असे पाऊस होऊन गावात बिवात असं दाईवरून गेलं ना मेंढरं काय लवकर थांबत नाही, त्यावेळेला पाणी हटसतो नुसती पळतात. त्याकरता हे पाऊस एकदम येत बी नाही आणि जात बी नाही, मोकार नुकसान करा येतो नुसता. आपल्या इकडची नाली बिली बघा यारवाळे अख्खे गज भरले ते मित्रांनो. आणि हिथं नेसते मित्रांनो आपल्या ह्या डोंगरात ना जवळजवळ 15 14 ते 15, 14-15 नालं आहेत मित्रांनो, असं बारकं बारकं. तर असं बारकं बारकं 14-15 नालं अख्खं गज भरून, नाला अख्खं टाचोटाच भरून मित्रांनो एक आपलं तळ आहे मोठं. म्हणजे असं तळ मित्रांनो काय धरणच वाटतं. आणि ते तळ अख्खं गज भरून सांडीतनं पाणी पडतंय. एवढा आपल्या इकडं पाऊस झालाय नुसता ढगफुटी सारखा. मग आप्पा आज मेंढरा ग?
बोला. आज मेंढरा काय बाबा, मेंढरा का हे ना आज
हा होय, डोंगरात झालाय का चारा?
डोंगरात झाला ना चारा,
ही आपली तळी बिळी अख्खी गज भरले ते यंदा पावसाने.
लय भरलेत पाण्याने.
कस काय बरं दरवर्षी भरत नाही आणि यंदा एवढी कस काय बरं?
आणि यंदा पाऊस काळा लय मोठा झाला, लय पाऊस काळा मोठा झाला उन्हाळ्यातच, पाऊस काळ्यात उन्हाळ्यातच झाला.
लय झाला ना पाऊस. मग काय तर आपल्या आप्पांची मेंढरं इकडं थांबलेत मित्रांनो, आणि आपली मेंढरं बघा इकडून आले ते. तर आप्पा आपल्या इथं बसले ते, तेव्हा म्हणलं आपल्या आप्पांना विचारावं कसं काय पाऊस पाणी. तर मित्रांनो हो का, हे जे मोर आहे का हे मोठं, या आहे आपल्या तामणवाडीचं तळ मित्रांनो. इतकं मोठं आहे ना एकदम जबराट. हो का, ह्या डोंगराच्या कडं बसून इकडं वर ह्या डोंगराच्या इकडं पार असं एवढं मोठं तळ आहे. आपल्या मेंढरांना ना डोंगरात पाण्याचं काय टेन्शन नसतं. अशी डोंगरातनं वरून चरून आली की अशा नळ्या बिळ्या वाहत असतात आणि नळ्याचं ह्याचं पाणी बिणी पितात आपली मेंढरं मस्तपैकी. हो का, इकडून इकडून थांबले ते सगळे मेहर आणि असं आडेल पडेल जाता येता इथं पाणी पिऊन जातात मित्रांनो. इतकं बेकार वारं सुटलंय ना मित्रांनो, काही खरं नाही वाऱ्याचं. लय बेकार म्हणजे नुसतं असं बोलता सुद्धा यायना एवढं वारं आहे. मित्रांनो हे आहे आपलं तामणवाडीचं तळ. तळ बघा तिकडून तसं वरून आहे आणि असं पार लांब खाली. मित्रांनो हे एक प्रकारचं धरणाच म्हणलं तरी चालेल, पण अजून ते आपलं काय धरणाचं त्याला रूप आलं नाही, तळच म्हणतो आम्ही पहिल्यापासून. पण तुमच्या धरणा एवढं लय मोठं तळ आहे मित्रांनो. आणि तळीची सांड का ह्या इथे बघा, तळीची सांडीतनं पाणी चाललेलं आहे आणि असं एकदम मोठं असं आपलं तळ आहे. तर मित्रांनो मोठ्या तळ्याचं पाणी पार हो का ह्या वावरापर्यंत आले आणि अशी खाली वावर कुठवर. तर मित्रांनो ह्यो जो पाण्यातला जो लाईटीचा खांब आहे त्या खांबापर्यंत आपलं रानच असतात, म्हणजे हे लोक पिकवतात. आणि यंदा एवढा पाऊस झालाय की तिकडून रान अख्खी बुडले ते आणि पार पाणी हो का इथं आले. इथं एक विहीर आहे मित्रांनो. ह्या विहिरीचं गेल्या वर्षी आम्ही मेंढरं नाणे आलतो तेव्हा आम्ही पाणी पिलो होतं येऊन खाली जाऊन. पण ह्या वर्षी मित्रांनो डायरेक्ट तळ्याचंच पाणी ह्या विहिरीपर्यंत आले आणि तिथून खाली अख्खी तिकडली तो का त्या निरगुडीची झाड आहेत ना तिथवर अख्खी शेती, पुन्हा तशीच मोरो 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 या खांबापर्यंत अख्खी पिकाऊ जमीन होती आणि तळ्याच्या पाण्यात गेली सगळी.
आपली मेंढरं काय डोंगरात एवढी काय चरत नव्हती मित्रांनो, त्याकरता आलोय आपण खाली घेऊन जरा. हे असं वावराचं ही आहे ना, वावरानी आणि जरा वाईस फुटवा फुटलेला खात्याला म्हणून आलोय घेऊन. तर मित्रांनो आपली मेंढरं थांबले इथं तळ्याच्या शेजारी. जरा इकडं अडचण होती आपल्या या बांधाच्या कडकडने आणल्या ते मेंढरं. आणि ह्या तळ्यामध्ये आपलं वावर आहे का नाही याचा प्रोब दाखवतो तुम्हाला. तर हो का मित्रांनो, हे जे आहे ना हे बाटूक आहे, बाटूक. आणि उन्हाळ्यामध्ये यांनी बाटूक केलं असं ना आपल्या गुराला याला, तर या अख्खं पाण्यामध्ये, तळ्याच्या पाण्यामध्ये अख्खं बाटूक बुडून गेले हो का. सगळं बाटूक बुडलंय म्हणजे तिकडं पलीकड त्या बाटकाच्या पलीकड सुद्धा रान आहेत, रान अख्खे बुडून गेले ते तळ्याच्या पाण्यात. आपल्या मेंढरांना खाली आणलं मित्रांनो चारायला जरा. वर डोंगरात दगडामुळं ह्याच्यामुळं एवढा चारा बी नाही, सारखी बकरी असतात. तर इथं जरा खाली वावराने होतं जरा चरायला म्हणलं तळीच्या शेजारी आणि एक बांध होता, बांधाने कोणी मेंढरं घालवली नव्हती, मग त्या बांधाने खाली घालवली, तिथं वाईट चरली. आणि आता आपली मेंढरं चरले ते मित्रांनो मस्त. पण परत एकदा आपल्याला डोंगर चढून वरती जायचे आपल्या वाड्याला. तर डोंगरावनं खाली आले, बराच उजवी डोंगर आहे. तर मेंढरं येते ती सगळी मेंढरं आणले ते, आता जायचे डोंगर चढून. निघाली आपली गँग मित्रांनो वाड्याला. हो का, ही अशी आता धडधड धड, आता काय एवढी चरणार नाही, असं थोडं थोडं चरणार. पण आपली आता मेंढरं डायरेक्ट असं डोंगरा डोंगरानी वर सरळ वर मित्रांनो, हो का असं पार वर जावं लागेल. त्याकरता आपलं असं कडकडने हळूहळू वर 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 मग आपण डायरेक्ट वाड्यावर जाऊ. आई, काय चाललंय?
चपात्या करते ना.
होय, आज काय बनवणार आहे भाजी मग?
आता भाजी बेसन बिसन करायचं वाय, चपात्या केल्या ते.
बेसन बिसन करायचे मित्रांनो. तर आईच्या चालल्या ते मस्त की आता संध्याकाळचं आपलं जेवण चपात्या चालल्या ते चपात्या. मेंढरा आल्या आल्या पहिलं आपल्या आईने बघा पप्पूला खायला दिलं. पप्पू दिवसभर मेंढरा का असतो, त्याला लय भूक लागते. मेंढरा वळून दिवसभर इकडे तिकडे पळतो आणि मग दमतो, मग भूक लागते. मग संध्याकाळचं पहिलं मेंढरं वाड्यात मित्रांनो हो का, आपली मेंढरा अजून वाघरत बी नाही गेली, तोच आपल्या पप्पूला आईने बघा चपाती दिली खायला. हो का, भांडणं त्याला त्याची चपाती कोणी खायची नाही म्हणतोय. मेंढी जवळ आल्यावर कसा गरगर करतोय, ऑइल चावतोय जाग्यावर, खायचं नाही कोणी म्हणतोय. तर मित्रांनो आज आपण दिवसभर आपल्या मेंढरा का होतो आणि सकाळचं आणि आपल्या दिवसभर मेंढराचं वातावरण तुम्हाला दाखवलं. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.